चला तर आज शाळेत नवदुर्गांचा सत्कार आहे आणि त्यासाठी आपल्याला पण बोलवून आलं आहे. सो चला जाऊयात शाळेत आणि मस्तपैकी तुम्हाला माझी शाळा पण दाखवते.
चला तर मंडळी, शाळेच्या कमानीतून आत येऊया. छान असं शाळेचं नाव दिसेल आपल्याला मस्तपैकी. आणि हे आहे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा पुतळा. सो त्यांच्यामुळे आज आपल्याला शिक्षण भेटतं. हा आहे शाळेतील मुख्याध्यापकांचा कक्ष आणि इथे आम्ही असंख्य अशा जिंकलेल्या ट्रॉफीज आहेत विविध स्पर्धांमध्ये. त्यानंतर छान असा आपला सत्कार झाला. सगळ्या शिक्षकांसमोर खूप छान वाटतं जेव्हा आपला सत्कार होतो वगैरे, कारण त्यांनी आपली पूर्ण प्रगतीचे साक्षीदार असतात.
सगळ्यात पहिले सगळ्यांना खूप शुभेच्छा नवरात्रीच्या. शाळेत रुजलेलं बी आता हळूहळू भरतनाट्यम डान्सर आहे आणि मेकअप आर्टिस्ट पण आहे. सो कलेची जी जाण आहे ती शाळेने उत्पन्न केली आहे. पासून प्रत्येक वेळेस डान्स असो, गाणं असो, कुठलंही नाट्य, छोटंसं नाट्याचं स्किट करायचं असो, प्रत्येक वेळेस शाळेने लहानपणापासून जे आपण पाहतो की आपल्याला पालन पोषण करणारी आपली आई असो किंवा आपल्या शिक्षिका असो, यांनी आपल्याला प्रत्येक वेळेस शिकवलंय की प्रसंग कसाही येऊ, तुम्हाला घडायचंय आणि हे वादळ येऊ, वारा येऊ, पाऊस येऊ, काही येऊ, पण जे तुम्ही शाळेने जे हे बी जे लावलंय त्याचं आज कुठेतरी वटवृक्ष होताना आम्ही पाहतोय. अभिमान वाटतोय की शाळेची एक विद्यार्थी म्हणून आज आमचा सत्कार. शाळा ही अशी गोष्ट आहे की तिथं एक मेमरी नाही तर म्हणजे हजारो मेमरीज असतात. अगदी तुमच्या मस्तीच्या असो किंवा तुमचा धिंगाणा असो, शाळेतल्या शिक्षकांचा खाल्लेला ओरडा असो, तो सुद्धा आता आम्ही अजून सुद्धा भेटलो तरी प्रत्येक वेळेस त्या गोष्टी आठवतात. छान वारायला लागलोय आणि शाळेचं नाव असंच मोठं करायला आम्हाला आवडेल. आणि इथल्या सगळ्या नवदुर्गांना, माझ्या आयुष्यातील नवदुर्गांना माझा नमस्कार आणि धन्यवाद. बोलवल्याबद्दल खूप आभार.
असं छोटंसं भाषण देऊन आता मी आमची शाळा दाखवते तुम्हाला पूर्ण. हे शाळेचं ग्राउंड आहे जिथे आम्ही प्रार्थनेला थांबायचो. छानपैकी इथे विज्ञान केंद्र आहे बरं का, आणि त्यात तारांगण देखील आहे. आणि इकडे मागे मस्तपैकी आम्ही सायकल लावायचो. आणि इथे वरती आमचं 10वी डचा वर्ग. सगळ्या शिक्षकांच्या आग्रहास्तव मी एक छानसं गाणं म्हणते.
आता थोडक्यात म्हणजे इथून ज्या मुली पास आउट झाल्या त्यांच्यासाठी म्हणजे एक छोटंसं गाणं म्हणते मी. इथून दृष्ट काढिते निमिष एक थांबतू थांबतू, लिंबलोण उतरू कशी अससी दूर लांब तू, लिंबलोण उतरू कशी अससी दूर लांब तू, इथून दृष्ट काढिते निमिष एक थांब तू, थांब तू, इथून दृष्ट काढिते निमिष एक थांब तू, धन्य आईची धन्य कृतार्थ जन्म जाहला फिटून जाय पारणे भोगले अनंत तू हेच दैव जाण तू इथून दृष्ट काढिते निमिष एक थांब तू लिंबलोण उतरू कशी अससी दूर लांब तू इथून दृष्ट काढिते निमिष एक थांब तू थांब तू. धन्यवाद.